पोलिसपाटील हे ग्रामस्थ आणि शासनामधील महत्त्वाचा दुवा आहेत. तहसीलदार ऋषिकेत शेळके यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजला पोलीस पाटील दिन उत्साहात साजरा. पोलीस पाटील हे शासनाचे कान आणि डोळे आहेत. ग्रामस्थ आणि शासन यांच्यामधील महत्त्वाची भूमिका ते बजावतात. पोलीस पाटलांच्या विविध अडचणी सोडवण्यात येतील. त्यांच्या मानधनवाढी संदर्भात शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही तहसीलदार ऋषिकेत शेळके यांनी दिली. गडहिंग्लज पंचायत समितीच्या बचत भवनात गडहिंग्लज आणि चंदगड पोलीस पाटील संघटनेतर्फे पोलीस पाटील दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर, नेसरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस पाटील राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भिकाजी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. चंदगडचे तहसीलदार श्री चव्हाण म्हणाले, पोलीस पाटलांनी गावामध्ये काम करत असताना सजगता बाळगण्याबरोबरच खबरदारीही घ्यावी, नेहमी वरिष्ठांच्या संपर्कात राहावं असं सांगितलं. राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री पाटील म्हणाले, पोलीस पाटील हे संतांच्या काळापासून चालत आलेलं पद आहे. या पदाला सन्मान आहे. पोलीस पाटील गावचे मायबाप असतात असं सांगितलं. यावेळी निवृत्त पोलीस पाटील यांच्यासह आदर्श पोलीस पाटील पुरस्कार प्राप्त हसूर सासगिरीच्या पोलीस पाटील राजश्री जाधव, लिंगनूरचे पोलीस पाटील मारुती संगपाळ यांचा मुलगा अवधूत संगपाळ यानं पॅरा वेटलिफ्टिंग स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक मिळवल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील गीता नांदवडेकर, पद्मा कांबळे, तानाजी कुरळे, विभागीय अध्यक्ष आनंदराव गवळी, दयानंद कांबळे, विनायक चिंदके यांची भाषणं झाली. या कार्यक्रमाला बबन कुपेकर, अमृत देसाई, मारुती कांबळे, उदयसिंह देसाई, शशिकांत कांबळे उपस्थित होते. स्वागत गडहिंग्लज तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष उदय पुजारी यांनी केलं. सूत्रसंचालन रंजना हसुरे यांनी केलं. आभार संघटनेचे उपाध्यक्ष किशोर औरनाळकर यांनी मानले.